सरपंच मी कब्रेश्वरी मागे घ्या तेवढे त्या साईड आओ गाड्या सोडा जेवाटाला मागे घ्या वेळ लागायला गाड्या गाड्या सुटल्या फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालला रे इरा यात्रेने यात्रेनिमित्त आयोजित केला अमरावणकरा मैदाना मैदा किंवा फायनलचा फेरा पडतोय सहा गाड्या सहा गाड्या सुंदर अशा सहा राजा तिकडा महाकालाय चालू आहे अतिशय शृंगार रणमशी आणि पलीकडे शिवराट आणि इकडे सनी दिगादा त्यानी टट्टीची लगत झाली आणिकडे سره होता मध्ये आत होता आणि पलीकडे माडीगाचा हासिल होता यामा संजीवप्पा तड शिरकर इकडे स्टेजवर या त्याचे काय